नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर काही बाजार समित्यांमध्ये कापूस पिकाचे बाजारभाव हे 9000 पर्यंत गेलेले आहेत. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1383 क्विंटलची. कमीत कमी दर 7411 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7710 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 785 क्विंटलची. कमीत कमी दर 7710 रुपये, जास्तीत जास्त दर 8060 रुपये, तर सर्वसाधारण दर 7821 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 97 क्विंटलची. कमीत कमी दर 7890 रुपये, जास्तीत जास्त दर 7994 रुपये, तर सर्वसाधारण दर 7970 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक 1050 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 1900 क्विंटलची. कमीत कमी दर 7710 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7760 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 9200 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7900 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी. आवक 340 क्विंटलची. कमीत कमी दर 7737 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7850 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.